नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आता आपण आज पुन्हा नवीन डिझाईन घेऊन आलेलो आहोत. जसं की ट्रेंडिंग woolenmat रंगोलीमध्ये मी वि-, विविध प्रकारच्या, अ, रंगोल्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तेही सोप्या पद्धतीने कशा डिझाईन करायच्या. तर आज नेक्स्ट पद्धत मी तुमच्यासाठी घेऊन सॉरी नेक्स्ट डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की चौरंग पट्टी कशी आखायची. तर, अ, चला वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. परंतु महत्त्वाची गोष्ट, माझ्या चॅनलवर सबस् जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला करूया सुरुवात. तर आधी आपल्याला काय करायचं आहे की जसं तुमचा चौरंग हा किती फीटचा आहे, जसं की तुमचा चौरंग हा दोन अडीच जो काही असेल एक्स वाय झेड, तर त्याचा आधी मेजरमेंट टाकायचं आपल्याला, किंवा तुम्ही कस्टमरला सुद्धा विचारू शकता की तुमचा चौरंग हा किती फीटचा आहे. तर आपण घेऊ, समजा तुमचा चौरंग हा, अ, दोन फूटचा आहे, आपण दोन फूटचंच करूया. आता दोन फीटचं म्हटलं म्हणजे इकून तिकून आपल्याला जागा सोडायची आहे, ती म्हणजे आपल्या डिझाईनसाठी. तर तुम्हाला इकून तिकून जागा सोडण्यासाठी काय करावं लागेल, आपण इथे घेऊ म्हणजे आपल्याला भरपूर जागा मिळेल. आता सध्या एकच फीटाचं घेऊ आपण, ओके, म्हणजे आपल्या लक्षात येईल की चौरंग कसं वाढवायचं. तर मी मार्जिन करून घे मार्किंग करून घेते. त्यानंतर उभ्यात सुद्धा आपल्याला तेवढंच घ्यायचं आहे, कारण चौरंग शक्यतो चौरंगीच असतो, त्यामुळं बारा. आता आपल्याला ह्या तिन्ही बाजू जोडून घ्यायचे. हा झाला आपला स्क्वेअर तयार. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला आता इथे डिझाईन तयार करायची आहे चौरंगची. आता तुम्ही जे हे दोन दोन फूट माप टाकलेलं आहे हे तंतोतंत, अ, तुमच्या स्क-, म्हणजे जसं की चौरंगचं झालं, तुम्ही चौरंगपट्टी कापताना आतमध्ये जर काही काम केलं, सपोज तुम्ही याची बॉर्डर आतमधून घेतली तर हे तुमचं कमी होणार, म्हणजे तुमच्या चौरंगला लहान पडणार. म्हणून सुरुवातीला जे काही मेजरमेंट घेतलेलं आहे ते आपल्या चौरंगचं आहे, तर आपल्याला जे काही करायचं आहे ते त्याच्या बाहेरमध्ये करायचं, आतमध्ये काहीच करायचं नाही. तर सर्वात आधी आपण बॉर्डर घेऊन घेऊ. तर आपण बॉर्डर घेऊ याची एक, अ, एक सेंटीमीटर स्केलने घेतलेलं आहे मी, म्हणजे उलनचे दोन घेर याच्यामध्ये बसून जातील आपले, छान वाटतं बघायला. आता अंदाजे तर घेतल्याच जातं, काही प्रॉब्लेम नाही, कारण लक्षातच येतो आपल्या.
आता हे झाली आपली बॉर्डर. आता तुम्हाला याच्यात डिझाईन करायची आहे. आता खूप जणांना मोराची डिझाईन करायची इच्छा असते की मोर डिझाईन दाखवल्या जाते. आता काय करायचं आहे तुम्हाला, इथून ते इथपर्यंत तुम्हाला मोर घ्यायचा आहे, तर एवढं एवढी हाईट मला मोरची ठेवायची आहे. मी पृष्ठ ठेवलं, इथून तर इथपर्यंत मला मोरची हाईट ठेवायची आहे, म्हणजे मी एवढ्यापर्यंत का कसाही मोर बनवू शकते. आता मी काय करणार, सॉरी हां, तुम्हाला जे काही करायचं आहे ना, जशा पद्धतीने मोर डेकोरेट करायचं आहे तुम्ही ते डिझाईन इथे घेऊ शकता. त्या मी आता असा एक आकार काढलेला आहे, जसं की मोराची फक्त मान. आता मी जर ही मान कट केली तर ही मान कट केल्यानंतर काय करायचं, याला तुम्ही इकून सर्कल जर लावलं तर इकून येणार कट केल्यानंतर, आणि मग उलटं मारलं तर इकून येणार. याला तुम्ही पिसारासुद्धा घेऊ शकता. जसं की मी एक मोर डिझाईनचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये मोराचा पिसारासुद्धा काढलेला आहे. त्यानंतर आता तुम्हाला जे काही एक्स वाय झेड जे काही डिझाईन इकून काढायची आहे ती तुम्ही करू शकता. जसं की इथे फुला पानांच्या खूप डिझाईन चालतात, तर माझ्याकडे मी खूप सारे असे आकार डिझाईन्स तयार केलेले आहेत. आता ही डिझाईन आहे, मी हे बनवलेलं आहे, ठीक आहे. आता मला काय करावं लागेल, फक्त याला इथं ठेवावं लागेल, त्याच्यानंतर इकून डिझाईन करावी लागेल, त्याच्यानंतर याला उचलून इकून ठेवावं लागेल, याला उचलून इकून ठेवावं लागेल. आता ही झाली डिझाईन. आता आपण ही एक काहीतरी नवीन डिझाईन करू. मोरची डिझाईन मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. आता थोडं टायमिंगच्या अभावामुळे मी शॉर्टकटमध्ये सांगितलं तुम्हाला की तुम्ही कुठलाही मोर इथे काढून एकदा तुम्हाला ड्रॉ करायचं आहे, त्याला इथे ठेवू शकता आणि त्याला जर पलटी मारून घेतलं तर तुम्ही इकूनसुद्धा मोर काढू शकता. तर आता आपण ही डिझाईन बनवू, मोर डिझाईन, सॉरी चौरंगपट्टीची डिझाईन. फक्त मेजरमेंट घेताना थोडं सेम घ्यायचं, इकून जेवढं अंतर सुटलं तेवढंच इकून सुटायला हवं, किंवा तुम्ही इकून जास्तही घेऊ शकता, तुमच्या प-, आवडीनुसार डिझाईन तुम्ही तयार करू शकता.
अशा आकार कापून सुद्धा तुम्ही खूप सारे डिझाईन बनवू शकता. आता इथे मधात तुम्ही असा गोल राऊंड घेऊन या रेषा जर जोडल्या तर ही फुलं तयार होतात. म्हणजे याला आपल्याला जॉईन करायचं आहे. ही अशी फुलं तयार होऊन जातील. याला जॉईन करून द्यायचं अशा पद्धतीने. आता राहिली ही बाजू. आता तुम्हाला इथे काय करायचं आहे तर आपण इथे पानंसुद्धा घेऊ शकतो किंवा असं मोठं एक पान इथून ड्रॉ करू शकतो, बाहेर काढू शकतो किंवा तुमच्याकडे जर अशी कुठली पाने असेल तर तुम्ही यांना गोल गोल राऊंडमध्ये सुद्धा असे करू शकता. म्हणजे माझं तुम्हाला ता सांगण्याचं तात्पर्य असं की कटिंग करताना चौरंगपट्टी कधी आतमध्ये घेऊ नका, की बाहेर वर्क करा तुम्हाला जे काही करायचं आहे. आता तुम्ही कुठले फोटो वगैरे बघितले असेल किंवा स्क्रीनशॉट काढले असतील तर तुम्ही सेम तीसुद्धा डिझाईन बनवू शकता. काय करायचं, त्यांच्या डिझाईनमध्ये जे जे पानं त्यांनी वापरले आहे किंवा जे जे डिझाईन त्यांनी टाकलेली आहे त्या डिझाईनचे असे कटआउट तयार करून घ्यायचे. डायरेक्ट डायरेक्ट आपल्या पृष्ठावर त्या डिझाईनचं पान आखायचं. नंतर तुम्हाला इथे पान दिसत आहे, अर्धी पूर्ण अर्धवट डिझाईन दिसत आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने इथे डिझाईनसुद्धा तयार करू शकता. तर आणि त्यानंतर तुम्ही इथे हाफ सर्कलमध्ये डिझाईनसुद्धा तयार करू शकता. अशा पद्धतीने आपण कुठलीही डिझाईन कॉपी करू शकतो. आणि एकदाच हिला ट्रेस करून असं कुठेतरी स्टोअर करून ठेवायचं कॅनव्हासवर वगैरे कुठल्या गोष्टीवर, आणि मग तिना तिला तुम्ही नेहमी नेहमी कॉपी पेस्ट करू शकता कार्बन कॉपीच्या मदतीने. तर तिला डायरेक्ट तुम्ही ट्रेस करायचं. अशा पद्धतीने आपण चौरंगपट्टीसुद्धा बनवू शकतो. चौरंगपट्टीमध्ये खूप साऱ्या डिझाईन आहे, जसं की माझ्याकडं कुयरीसुद्धा आहे. ही कुयरीसुद्धा आपण इथे डायरेक्ट डायरेक्ट ट्रेस करू शकतो. आता मला इथे अशी ठेवायची आहे, त्याच्यानंतर मी हिला असं पलटी मारलं, पुन्हा असं पलटी मारलं, तर एकदा इकून एकदा इकून असं काहीतरी युनिक असं आपण कस्टमरला देऊ शकतो. नुसतं तुम्ही पूर्ण चौरंगभोवती जर त्यांना कोयरीची डिझाईन दिली तर तीसुद्धा खूप सुंदर बनते. त्यानंतर तुम्ही आंब्याची पानं वगैरे सगळ्या गोष्टीची माझ्याकडं असे कटआउट मी तयार करून ठेवलेले आहे. लक्ष्मीची छोटी पावलंसुद्धा याचेसुद्धा माझ्याकडं कटआउट आहे. तर तुम्ही कुठली डिझाईन बनवताना कटआउटचा वापर करा. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही कुठलीही डिझाईन बनवू शकता. स्क्रीनशॉट काढायचे छान छान आणि तशाच डिझाईन आपल्या ड्रॉ करायच्या. ड्रॉइंग करणं म्हणजे काही ते फुल सेम आपल्याला ड्रॉ करायचं असं नसतं, फक्त त्याची एक पंखुडी आपल्याला बनवायची असते, बाकी डिझाईन आपली आपोआप बनते, तिला कॉपी पेस्ट करावं लागतं. तर अशा पद्धतीने आपलं हे चौरंगपट्टी तयार आहे. उलन कशी लावायची हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि सप बाकी काही अडचण आली असेल किंवा कुठली गोष्ट तुम्हाला कळली नसेल तर मला कमेंट करा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल, म्हणजे जेणेकरून तुम्ही सुद्धा छान छान अशा डिझाईन बनवू शकाल आणि छोटासा आपला व्यवसाय सुरू करू शकाल. तर आणखी नेक्स्टमध्ये आपण काय बघायचं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, आपण ते सुद्धा डिझाईन घेऊन येऊ. Thank you.